तर मित्रांनो नमस्कार, आज आम्ही आलोय परत गणेश भेळला. नाही, गणेश भेळला नाही, त्याच्या द चाट कॅफेला. गणेश भेळ यांचंच हे the chaat cafe. खरं तर माझ्या panipuri च्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, गणेश भेळची panipuri मला प्रचंड आवडलेली. एक मसाला असलेलं बॉम्ब फ्लेवर, वा. पण त्यांचं म्हणे वेगवेगळे चाटचं मेनू असलेले सेपरेट कॅफे. खरं तर कॅफेमध्ये आम्ही बर्गर, पिझ्झा, फ्राईज वगैरे खायला येतो, इथे चाट खायला आलो आहे. आणि स्पेशल AC वगैरे असलं, AC नाही, बहुतेक फॅनच चालू दिसत आहे तिथे, पण स्पेशल सिटिंग अरेंजमेंट असलेले chaatcafe सिंहगड रोडला आहे. तिथे पु ल देशपांडे गार्डनच्या पुढेच, म्हणजे थोडंसं अपोजिट साईडला आलात की ते रस्त्यावरचे chaatcafe आहे. हे काय आहे? 2 days special pizza panipuri, chaat sizzler, samosa chaat, cheese bread pakoda. मला वाटतं याच्यातले समोसा चाट आणि चीज ब्रेड पकोडा हे सोडून हे दोन वेगळं दिसतं काहीतरी, पिझ्झा panipuri आणि chaat sizzler. मला वाटतं यांच्याकडे अजून काहीतरी वेगळा मेनू असावा. मध्ये जाऊन ट्राय करू काय आहे. चला.
ब्रँड आमचा चालू झालाय, न्यू लॉन्च आहे गणेश भेळचं the chaat cafe आणि हा 8 मार्च 2021ला चालू झालाय. आणि याच्यामध्ये तुम्हाला हेरिटेज चाट तर आमचं बेसिकली सगळ्यांनाच आवडतं. त्याच्यामध्ये Experimental Chaat आम्ही न्यू लॉन्च केलंय. त्यातले बरेचसे फूड सगळ्यांना आवडतात. रिजनल चाट जे आहेत ते आमचे खूप जण लाईक करतात. सँडविचेस पण खूप छान आहेत आणि सगळं मीडियम स्पायसी मिळतं. तुम्हाला एक्स्ट्रा स्वीट किंवा स्पायसी हवं असेल तर तुम्ही म्हणजे सांगू शकता, आम्ही तसं ऍड करतो.
हेरिटेज म्हणजे जे आपण रेग्युलर खातो ते चाट, जे ऑफकोर्स आम्ही इथे नाही खाणार आहे कारण सगळे तेच खातात. त्याच्यानंतर Experimental Chaat येथे वेगवेगळ्या टाईपचे, त्याच्यातले एक दोन चाट्स आपण ट्राय करू, चीज बॉम्ब चाट आणि chaat sizzler. आणि हे सोडून यांचे काही रिजनल इंडियन चाट्स सुद्धा आहेत, जे त्या त्या ठिकाणचे प्रसिद्ध चाट्स असतात. अवधी, पंजाबी, इंदोरी, काय काय बरंच काय काय. तर त्यांनी पर्सनली आम्हाला जे सजेस्ट केलं, गणेश भेळ आलं की त्यांची panipuri is a must try. आणि आम्ही मागवली त्यांची मीडियम क्लासिक panipuri. त्यामध्ये त्या गणेश भेळला जर तुम्ही गेलात तर तिथे असं म्हणजे आपल्याला खावं लागतं उभं राहून, आणि इथे एवढं की टेबलवर आणून देतात. तर ही ट्राय करू आता कशी की. तर रगडा गरम गरम, थोडासा गरम आहे रगडा. रगडा याच्यात टाकला, त्याच्यानंतर हे थोडंसं आपणच टाकून घेऊ, शेव, कांदा, अजून एक चमचानं. हे पाणी गरम आहे का गार आहे? हा, हे पाणी.
ही एक गोष्ट आवडली मला, म्हणजे गणेश भेळला मी माझी सारखी कंप्लेंट हीच असते की त्यांचं पाणी, म्हणजे हे पाणी गार असतं पण हे खूप गरम असतो रगडा, त्याच्यामुळे ते ओव्हरऑल गरम होऊन जातं. आणि मला पर्सनली panipuri तलं पाणी थंड आवडतं. पाणी खरंच थंड आहे. याच्यात टाकलं भैया, थंड panipuri पाहिजे बॉस. काय माहिती गरम कशी रगडा, बहुतेक त्याला रगडा पुरी म्हणतात, panipuri नाही. मीडियम घेतली आम्ही आणि कमाल. 1 2 3 4 5 6, 6 पीस. ओके, नाही आलाय आमचा चीज बॉम्ब चाट. भाई आपला दुसरा item cheese bomb chaat, full चीजचा भडीमार आहे याच्यावर. हे आहे काय नेमकं एकदा चेक करू. अशी टोकरी दिसतीये मला चीजची. या खाऊन बघू कसं आहे. भरभरून चीज आहे भाई,
तोंडाला अडकलंय ते.
एकदम भरभरून चीज आहे याच्यामध्ये. वेगवेगळं काय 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 दिसते वा. ते मेयोनीज वगैरे त्याचा फ्लेवर एवढा जबरदस्त येतोय, खतरनाक. इथे येऊन ट्राय करायचं असेल ना, हे नक्की ट्राय करा, चीज बॉम्ब चाट. आणि आता आपलं तिसरं chaat sizzler. खरं तर 2-3 टाईपचे जे चाट आहेत ते सगळं मिक्स होऊन ह्याच्यातच येते. फ्राईज, अवधी कचोरी, त्याच्यानंतर हे छोले आणि दहीवडा टाईप, हे सगळं एकत्र केलं की याला हे chaat sizzler असं म्हणतात. आणि त्याच्यासोबत ऑफकोर्स हा <laughs> ब्लॅक chaat sizzler. ओके, हे सगळं एकातच मिळत असेल तर वेगवेगळं ऑर्डर करायची काय गरज आहे. ह्याला छोले, शपथ, छोले टिक्की. ठीक आहे. ही काय बहुतेक त्यांची कचोरी आहे, अशी तुटे ना माझ्याकडून. नाही, ही कचोरी आहे. ओके, हा हा, हे दाखवू शकता.
चाटचं दही असतं ना ते, म्हणजे हे गरम आहे, हे गार आहे. हे काय एकदा खाऊन दाखवतो. असं panipuri च वाटते. panipuri च आहे. कोबीच्या गड्ड्याचा असा उपयोग होऊ शकतो हे पहिल्यांदा पाहिलं. तुला केवढा मोठा गड्डा आहे कोबीचा. तर तुम्हाला जर व्हिजिट करायचं असेल सिंहगड रोडवर गणेश भेळ यांचं the chaat cafe येऊन खाऊ शकता. मीडियम panipuri आणि cheese bomb chaat is a must try. बाकी त्यांचे मी सजेस्ट करेल जे रिजनल काय म्हणतात ते, एकच मिनिट हा, Experimental Chaats आहेत ना ते मात्र अवश्य ट्राय करा. Experimental Chaats ते भारी वाटतात मला. त्याच्यातलंच हे चीज बॉम्ब चाट आहे. हे हेरिटेज चाट म्हणजे जे आपण भेळ, रगडापुरी, शेवपुरी, SPDP खातो, सगळीकडेच खातो, याच्यात काय वेगळं. वेगळ्या चाट ट्राय करायच्या असेल इथे या. सेटिंग अरेंजमेंट वगैरे भारी आहे. मेन म्हणजे दिवसभर चालू आहे, असं नाही की संध्याकाळीच चालू असेल. बाकी हा काय कुठला प्रमोशनल व्हिडिओ नाही, आम्ही असं चालू, आम्हाला एकाने सजेस्ट केलेलं म्हणून. टेस्ट आवडली. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. Bye bye.